पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूस बस स्थानकाची स्वच्छता अभियानांतर्गत पाहणी. स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियानाच्या निमित्ताने पलूस व कुंडल येथील बसस्थानकांचे स्वरूप बदललं आहे. ही दोन्ही बसस्थानके स्पर्धेत उतरल्याने स्वच्छ व सुंदर झालेली आहेत. अभियानात क्रमांक पटकावण्यासाठी या दोन्ही बस स्थानकात स्पर्धा लागल्याचं चित्र दिसतंय. या निमित्ताने दोन्ही बस स्थानके चकचकीत झाली आहेत. स्वच्छ बस स्थानकामुळे प्रवाशातून समाधान व्यक्त केलं जात आहे. पलूस बस स्थानकावर केलेल्या वृक्षारोपण, गवताचे लॉन, अनेक झाडांच्या कुंड्या, रंगकाम त्यामुळे आकर्षक व सुंदर बस स्थानके झाली आहेत. याचे प्रवाशातून स्वागत होत आहे. शासनाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान प्रत्येक वर्षी राबवलं जातं. प्रत्येक वर्षी समितीमार्फत मूल्यांकन केले जाते. यावेळी तपासणीसाठी सातारा विभागीय वाहतूक अधीक्षक रेश्मा गाडेकर व विभागीय कर्मचारी अधिकारी दत्ताजी मोरे यांच्या पथकाने पलूस व कुंडल बस स्थानकांची पाहणी केली. पलूस स्थानक रंगकाम करून आकर्षक केलं आहे. अनेक ठिकाणी झाडांनाही रंग देऊन तसेच चाळीस बाय चाळीसचे गवताचे लॉन करून सुमारे सत्तर झाडे लावलेली आहेत. यासाठी स्वतः वाहतूक नियंत्रक बाळकृष्ण आदाटे अनेक वेळा स्वखर्चाने खाजगी टँकरने झाडांना पाणी देत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसेच स्वच्छतागृहाचीही चांगली स्वच्छता ठेवली आहे. मागील वर्षी स्वच्छता अभियानात पलूस बस स्थानकाचा राज्यात सातवा क्रमांक आला होता. याचबरोबर या स्पर्धेमुळे कुंडल बस स्थानकाचे हे स्वरूप बदललं आहे. बसस्थानक आवारात केलेल्या विविध वृक्षांच्या ठिकठिकाणी कुंड्या ठेवून आकर्षक बनवलं आहे. रंगकामामुळे व परिसरात स्वच्छता केल्याने बसस्थानक आकर्षक दिसतंय. कुंडल बसस्थानकातही गवताचे लॉन केलेलं आहे. तसेच ग्रामपंचायतकडून मुख्य वीज कनेक्शनला जोडल्याने येथे मोठ्या लॅम्पची सोय असल्याने रात्री भरपूर प्रकाश व्यवस्था केली आहे. तसेच प्रवाशांना व ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची विशेष बाकड्यांची सोय केलेली आहे. रंगकाम केलं असून व बसस्थानकात स्वच्छतागृहाचीही चांगली सोय आहे.
यासाठी कुंडलचे वाहतूक नियंत्रक संभाजी धनवडे स्वतः जातीने लक्ष घालत आहेत. अनेक वेळा ते स्वतः झाडांना पाणी मारत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यावेळी सातारच्या वाहतूक अधीक्षक रेश्मा गाडेकर यांनी दोन्ही बसस्थानकाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी पलूसच्या आगार व्यवस्थापक शीतल माने, वाहतूक निरीक्षक हनुमंत धाबुगडे, वाहतूक नियंत्रक बाळकृष्ण अदाटे, कुंडल स्थानकाचे संभाजी धनवडे, स्वच्छता समितीचे सदस्य धनंजय दौंडे आदी उपस्थित.